विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपल्यामध्ये व्यवसायवाढीसाठी म्हणून मी फुटवेअर दुकानासाठी चौदा लाख रुपये लोन घेतलं लो होतं चौदा लाख रुपये लोन घेतल्यानंतर मी नियमित कोविडपर्यंत नियमित हप्ते भरत आलो परंतु कोविडमध्ये माझं दुकान बंद पडल्यामुळं व्यवसाय बंद पडल्यामुळे हप्ते भरू शकले नाही परंतु कोविड काळामध्ये दुकान बंद असतानासुद्धा माझ्या जवळजवळ लाखो रुपयेचे इन्शुरन्स पॉलिसी बँकेने परस्पर उतरवले आहेत न त्यानंतर बँकेकडं मी सेटलमेंटसाठी गेलो बँकेकडे गेल्यानंतर बँकेने काही रिस्पॉन्स दिला नाही मी प्रत्येक गोष्ट लिखी मला द्या म्हणत होतो तरी आम्ही लिखी देऊ शकत नाही असं ते बँकेकडनं ना म्हणणं आलं मग त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीला तडजोड करण्यासाठी गेलं तरी मी तडजोड करून घेतली नाही त्यांनी त्यांच्या गोष्टीवर ठाम राहिलं त्या गोष्टीला कंटाळून मी आज आमरण उपोषणाचा विषय घेतलेला आहे मान्य मान्य नाही मागण्या मान्य नाही झालं तर आत्मदान करून राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा